द्यावी असा निर्णय सुनावणी करण्यात आली.
मला असं वाटतं कालची कोर्टाचा जो स्टँड आहे तो पूर्णपणे काल मांडण्यात आलेला आहे आणि दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला आणि सातत्याने एक मॅटर आत्ता तर कोर्टात आहे आणि मंगळवारी त्याच्यातून पूर्ण क्लॅरिटी येईल. पण मी माननीय कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एक कन्फ्युजन समाजात आणि मतदारांच्या मनात, अनेक आमदारांच्या त्यांच्या ऑफिसेसमध्ये किंवा त्यांच्या जाहिरातींमुळे हे होत होतं आणि त्याच्यामुळे हा आदरणीय पवार साहेबांचा फोटो हा न वापरण्याची याचा एक निर्णय हा त्यांनी केलेला आहे. कारण का हे लोक जे आमदार आज आदरणीय पवार साहेबांचा फोटो वापरतात ते स्वतः एका वेगळ्या विचारामध्ये काम करू इच्छितात. तर जर ते एका वेगळ्या विचारासाठी आणि ते निर्णय आदरणीय पवार साहेबांना सोडून ते गेलेले आहेत असा त्यांचा निर्णय असताना खरंच मग त्यांनी पवार साहेबांचा फोटो वापरायचा का नाही, त्यामुळे हा तो निर्णय आलेला आहे. आणि त्यातून आणखीन एक गोष्ट आली, त्याच्यात माननीय सुप्रीम कोर्टांचे मी मनपूर्वक आभार मानते की कोर्टाने असं एक स्टेटमेंट केलं की इलेक्शन आलं की तुम्हाला आदरणीय पवार साहेब लागतात आणि इलेक्शन संपल्यानंतर त्याच पवार साहेबांना तुम्ही सोडता. हे मी म्हणत नाहीये, एक कोर्टात काल जे वर्तमानपत्रात आणि त्या ऑर्डरमध्ये आलेलं तेवढंच मी बोलते. त्याच्यामुळे मी माननीय सुप्रीम कोर्टाचे आभार मानते आणि मला असं वाटतं मंगळवारची आपण वाट बघूया, मॅटर सबज्युडिस आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर फार बोलणं संयुक्तिक राहणार नाही.